नमस्कार शिवभक्तांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक कथा पाहणार आहोत आजच्या आपल्या कथेचं शीर्षक आहे नकळत घडलेली शिवभक्ती पर्वतात एक व्याध राहत असे एकदा तो शिकारीसाठी जंगलामध्ये गेला तेथे त्याने एक शिवमंदिर पाहिले योगायोगाने त्या दिवशी महाशिवरात्री होती शिवभक्त शिवालयात शिवसुती करत होते तेथील शिवभक्तीचा उल्हास पाहून व्याध तेथेच थांबला त्याने सर्व सोहळा डोळे भरून पाहिला आणि त्याला त्या लोकांची गमत वाटली त्यांची चेष्टा करण्यासाठी हर हर महादेव शिवशंभू असे म्हणत घोर अरण्यात प्रवेश करण्यासाठी तो शिवालयाला वळसा घालून गेला जाता जाता गमतीने शिवशिव म्हणू लागला अशा तऱ्हेने त्याच्या मुखातून शिवनामाचा जप होऊन त्या नामप्रभावाने त्याने केलेली भयंकर पापे नष्ट होऊ लागली फिरत फिरत तो एका सरोजरावळ सरोजा सरोवराजवळ गेला शिकार करण्यासाठी तो सरोवराच्या काठावरती एका बिलवृक्षावर चढला बराच वेळ गेला तरी सावध दृष्टीत पडेना त्यामुळे कंटाळून धनुष्यबाण बाजूला ठेवून तो जवळची पत्रे उजव्या हाताने खुडून खाली टाकू लागला त्या झाडाखाली बर्मदेवाने सुहस्ते स्थापन केलेले एक शिवलिंग होते त्यावर बेलपत्रे पडत असल्याने शंकर प्रसन्न झाले अशा प्रकारे नकळत शिवसमरण उपोषण जागरण आणि पूजन झाल्याने व्याधाची पातके नष्ट होऊ लागली एक प्रहर लोटल्यावर एक हरणी पाणी पिण्यासाठी सरोजरा सरो वा... सरोवर सरोवराजवळ आली गर्भिणी असून तिची अंगकांती तेजस्वी होती व्याधाने नेम धरला तशी ती मनुष्यवाणीने बोलू लागली तिने ती गर्भवती असल्याचे व समय जवळ आल्याचे सांगितले तिने गर्भात्यपाचे वेचन व्याधाला सांगितले ती हरणी मनुष्याप्रमाणे शस्त्राच्या गोष्टी सांगू लागल्यावर व्याधाला त्याचे नवल वाटून त्याने तिला प्रश्न विचारला तू पूर्वी कोण होतीस तुला एवढे ज्ञान कुठून प्राप्त झाले ते सर्व मला सांग हरणीने आपली पूर्वकथा पुढीलप्रमाणे सांगितली हरणी म्हणजेच रंभा अप्सरा होय ती सौंदर्यवती होती तिला आपल्या सौंदर्याचा गर्व झाला आणि तिने हिरण्य नावाच्या असुराबरोबर राहू लागली देवसंग तिला आवडेनासा झाला तिने शिवपूजन पण सोडले तिला एकदा कैलासाला जाण्याची इच्छा झाली तिला कैलासात बघून शिव क्रोधित झाले व त्यांनी तिला तिच्या सख्या व असुर हिरण्य यांच्या सहित हरणी होऊन भुलोकी राहण्याचा शाप दिला शाप वचन ऐकून व्यतीत झालेल्या रंभेने याचना केली तेव्हा शिवांनी तिला उशाप दिला तुम्ही बारा वर्ष हा शाप भोगाल त्यानंतर माझ्या पदाला याल आपली ही हकीकत तिने व्यादाला सांगितली व ती म्हणाली की प्रस्तुत झाल्यावर पाडसाला ठेवून ती परत येईल तेव्हा व्याधाने तिचे प्राण घ्यावेत पण व्याधाचा तिच्या बोलण्यावर विश्वास बसला नाही तेव्हा तिने त्यास वचन देऊन महापापांचा उच्चार करून परत येण्याची शपथ घेतली लोक स्वार्थापोटी अनेक प्रकारचे पापे करण्यास उद्युक्त होतात नाना प्रकारच्या भ्रष्टमार्गाचे आचरण केल्याने स्वधर्म सोडून दिल्याने जी पापे लागतात त्यांचे हरणीने वर्णन केले अशा निषिद्ध कर्मामुळे जे परिणाम भोगावे लागतात तेही सांगितले उदाहरणार्थ जे दुसऱ्यांच्या वर्मा वर वर्मावर बोट ठेवून त्यांची निंदा करतात त्यांना कावळ्याचा जन्म मिळतो जो सेवकाकडून सेवा घेऊनही त्याला वेतन देत नाही तो भिकारी होतो आपल्या प्रजेला त्रास देणारा राजा पुढील जन्मी वाघ किंवा साफ होतो ती म्हणाली की जर शपथ घेऊनही ती परत आली नाही तर ती तिने सांगितलेली सर्व पापे तिला लागवतो मग व्यादाने तिला प्रस्तुत झाल्यावर येण्यास सांगितले व्याद सावजाची वाट पाहत होता तेवढ्या दुसरी हरणी पाणी पिण्यासाठी त्या सरोवरापाशी आली व्याधाने तिच्यावर नेम धरला ते पाहून जीवदान द्यावे म्हणून ती त्याची करुणा भाकू लागली ती म्हणाली या समयी पतीचा अंगसंग मिळावा म्हणून मी उत्सुक काय त्याला भोगदान देऊन लवकरच मी परत येईन तेव्हा मला मार व्याधाला तिच्या मनुष्यवाणीत बोलण्याचे आश्चर्य वाटून तो तिला म्हणाला तू परत येण्याचे वचन शब्दीवर देत असेल तर मी तुला जाऊ दे हरणने ते मान्य केले तिने नेहमीच्या जीवनात लोक जी अनेक प्रकारची पापे करतात त्यांचे विवेचन केले उदाहरणार्थ जे भाऊ एकमेकांशी वैरभवाने वागतात त्यांना मत्स्य जन्म मिळतो पत्नीला आकार त्रास देणाऱ्या पतीच्या कुटुंबात फूट पडते जो उपकारकर्त्यास विसरतो तो, तो कृमी येवनीत जन्म घेतो जो आपल्या माता त्रास देतो त्याने ठरविलेले कोणतेही कार्य सिद्धीस जात नाही ती म्हणाली की जर तिने परत येण्याचे वचन पाळले नाही तर तिने सांगितलेली सर्व पातके तिला लागतील हरणीविषयी साशंक असूनही व्याधाने तिला जाऊ दिली ती हरणी निघून गेल्यावर व्याध शिवनाम घेत सावधपणे सावजाची वाट पाहू लागला हाताला चाळा म्हणून तो बेलपत्रे खुडून खाली टाकत होता तेवढ्या ताणलेला मृग पाणी पिण्यासाठी त्या सरोवरापाशी आला व्यादाने धनुष्यावर बाण लावून नेम लावला तेव्हा तो मरग मनुष्यवाणीने बोलू लागला तो म्हणाला हे hey व्याधा तू आता मला मारू नको माझ्या स्त्रियांची माझ्यावर प्रेम आहे माझ्या मरणाने त्यांना खूप दुःख होईल म्हणून मी घरी जाऊन त्यांचा अखेरचा अनुरोप घेऊन येतो शिवशापाने मरग बनलेल्या हिरण्यासुराने बऱ्याच पापकर्माचे निरूपण व्याधाला सांगितले उदाहरणार्थ जे ईश्वर भक्तांच्या कार्यात विघ्ने आणतात ते नरकात कीटक होतात मित्रद्रोह करणाऱ्याला विश्वासघातकी लोकांना पोटदुखीची व्याधी होते देवपूजेचा कंटाळा करणाऱ्यांच्या हातापायांच्या शिरा आकडतात मग त्या मर्गाने व्याधाला परत येण्याचे शपथपूर्व वचन दिले आश्चर्यचकित झालेल्या व्याधाने मर्गाला त्यांच्या परिवाराला भेटण्याची परवानगी दिली मग तो व्याध पुन्हा शिवनाम घेऊ लागला त्या नामप्रभावाने त्याच्या मनात शंकराची भक्ती निर्माण झाली त्या महाशिवरात्रीच्या परमपवित्र पूर्वकाळी वेदाकडून उपोषण जागरण श्रवण व रात्रीच्या चार चारी प्रहारात शिवपूजन घडले त्या पुण्य प्रभावाने त्याची सात जन्मातील सर्व पापे जळून भस्म झाली रात्रीचा प्रहर सरत आला तशी पूर्व दिशा उजळली त्यावेळी आणखी एक हरणी पाणी पिण्यासाठी त्या सरोवरापाशी आली तिला पाहताच त्याने तिच्यावर बाण रोखला तेव्हा ती हरणी घाबरून व्यादाला म्हणाली हे व्यादा तू मला मारू नकोस वनामध्ये माझ्या उपाशी पाडसांना स्तनपान करून मी तुझ्याकडे परत येईल आणि समाधानाने मरण पत्करेन व्यादानेही तिला शपथ घेऊन जाण्यास सांगितले तिने व्यादाला धर्म अधर्म विषयक निरूपण ऐकवून अनेक पापकर्माची व त्यांच्या परिणामांची माहिती सांगितली उदाहरणार्थ जे देव ब्रह्मणांचा मान ठेवत नाहीत त्यांचे हातपाय तोडतात जो दुसऱ्यांच्या वस्तू चोरण्यासाठी सतत साथ टपून बसलेला असतो त्याला वे वेद नादा नायक रोग होतो जे अत्यंत गर्विष्ट असतात त्यांना रेड्याचा जन्म मिळतो त्या हरणीने परत येण्याचे वचन दिले व प्रभावित झालेल्या व्याधाने तिला बाळांना स्तनपान देऊन येण्यास सांगितले पुढे काही वेळाने व्याधाला दिलेला शब्द पाळण्यासाठी मरगराज व त्याचा परिवार सरोरापास आले मरग म्हणाला तू सर्वात आधी माझे प्राण घे हरणी म्हणाल्या तू आमचा वध कर पतीच्या आधी मरण आले तर आम्हाला सद्गती मिळेल पाडसेही नीट विचार करून म्हणाली माता पित्याशिवाय जगणे म्हणजे आमच्यासाठी मरणच तू आधी आम्हाला मार या सर्वांचे बोलणे ऐकून व्यादाचे मन भरून आले त्याने सर्व हरणांना वंदन केले व त्या मरक परिवाराने सांगितलेले निरूपण ऐकून व्यादाची पापे नष्ट झाली त्याचे मन व शरीर पावन झाले तोच एक चमत्कार झाला आकाशातून एक दिव्य विमान खाली आले त्यात पाच मुखे दहा बुजा असलेला व्याघ्र चर्म परिधान केलेला दिव्य शिवगण होते तेवढ्यात त्या मर्गांना पण दिव्य देह प्राप्त झाला व्याधाने सप्रेम शिवनाम घेत शिवगणांना साष्टांग नमस्कार केला शिवगणांनी त्याला विमानात बसण्याची विनंती केली व्याधाला दिव्य देह प्राप्त होऊन तो शिवलोकी शिवपदाला गेला मरग परिवार दिव्य तारकांच्या रूपाने आकाशात झळकू लागले आजही आकाशात मरग नक्षत्रातील तारे दिसतात असा हा शिव रात्री महिमा ज्यांच्या स्मरणाने देखील महापातके भस्म होतात धन्य धन्य ते शिव त्री वतन धन्य धन्ये शिवरात्री व्रत महात्मेकता ओम नम शिवाय अच्छा कथेमध्ये आपल्याला एक बोध मिळाला की नकळत जरी आपल्या हातून कुठलंही पुण्यकर्म घडलं देवाची भक्ती घडली तर त्याचं फळ आपल्याला भगवंत परमेश्वर नक्कीच देतात त्यामुळं जर आपण स्वतःहून भक्ती केली स्वतःहून भगवंताला शरण गेलो स्वतःहून भर परमात्म्याचे एकरूप होण्याचा प्रयत्न केला तर परमेश्वर आपल्याला किती भरभरून देईल याची तुम्ही कल्पनाही करू शकत नाही त्यामुळं जेवढं शक्य होईल तेवढं परमात्म्याचं भगवंताचं नाव घ्या आणि आपले पातके नष्ट करून सत्कर्माच्या मार्गा जा सत्कर्म करण्याचा प्रयत्न करा ओम नम शिवाय आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला व्हिडिओच्या कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा